यो बघा गणू. ए गणू.
हा, बोल ना.
पोचला ना मग शेवटी? हा, मग सांगशील काय डॉक्टरला आता? हा, काय सांगशील डॉक्टरला, काय झाले? हसतोय बघा गाईज. पंढरपुरात काही वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग ग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग ग लगीन देवाचं लागत. या पंढरपुरात,
पता नहीं कैसे.
या पंढरपुरात. काय ग, काय करते इथे?
काही नाही. काही नाही, बसलं.
जेवलीस? काय खाल्ला?
मी का? खिचडी.
खिचडी कुठं कुठं खाल्ली?
घरी.
घरी? घरी ते खिचडी थोडी केली, वांग्याची भाजी केली आणि तू खिचडी खायला गेली ती?
खिचडी केलती ना.
हा? हा?
रात्री खिचडी केलती.
अरे तिकडं मामाकडे गेलती की तू खोटारडे, आणि सांगतं खिचडी खाल्ली.
मी मामाकडे जाऊ गेले. मी सवासणी गेलते.
मग कुठे? अभ्यास नाही का तुला?
हं?
अभ्यास नाही का अभ्यास?
अभ्यास केला.
काय केला अभ्यास?
अभ्यास का?
हा.
मी धडा लिहिला.
धडा लिहिला?
हम्म.
धडा लिहिला?
हा.
काहीच बघू शकता इथं लोक धडे वाचतात, हिने धडा लिहिलाय. कसा लिहिला धडा दाखव मला. Welcome to guys my YouTube channel. माझ्या चॅनलचं नाव आहे omya_vlogs_9291. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एका माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी चाललो आहे एका नमुनासोबत, कॉमेडी मॅन, तुम्हाला पण माहिती असेल, माझा मागचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल. त्याच्यासोबत चाललो आहे दवाखान्यामध्ये. त्याला काहीतरी झाले I think, काय काय झालं काय माहिती नाही एवढं. आता त्याचा कॉल येईल मला, तेव्हा जाऊ आपण. कंटिन्यू राहा असा माझ्या ब्लॉगमध्ये. आता काही मी चाललो आहे दवाखान्यामध्ये आणि माझ्यासोबत कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? बघायचं आहे बघा.
राजसा तुम्ही जरा बघा तरी अशी.
हे कुठं आलाय? काय झाला?
काय तुलाच काय झालं ना तोंडाला ना?
ए अरे बाबा, माझं ना तोंड पिंड आलं काय बी.
मग?
आयला खोटा बोलतोय तुला. तूच तर मला कॉल केला, बोलतो डॉक्टरकडे जायचं आपल्याला. काय झालं सांग ना. अरे इकडे हाताला लागले रे, हाताला लागले, कुठे लागले दाखव. नाही रे, चालेल, तुझ्यासारखा खोटा माणूस ना अख्ख्या जगात नाही बघितलं मी.
हा.
हा, खरं सांग ना काय झालं?
अरे कुठं काय आलं?
काय एवढा खोटा बोलतो ना यो, मला बोलतोय माझ्या हाताला लागलं ना, आता बोलतो काय ना झालं मला. काय रे बाबा, एवढा बी ना खोटा बोलायचं रे माणसानी. हा, फायनली गाईज आम्ही पोहोचलो डॉक्टरकडे, बघू शकता तुम्ही. यो बघा गणू. ए गणू.
हा, बोल ना.
पोहोचला ना मग शेवटी? हा, मग सांगशील काय डॉक्टरला आता? हा, काय सांगशील डॉक्टरला, काय झाले? हसतोय बघा गाईज. आम्ही पोहोचलो इथं, बघू शकता.
येऊन बसतो आम्ही, पण डॉक्टरचा पत्ताच नाही इथे. आता कवा येणार कवा नाही काय माहिती. काय
पळून गेलं काय?
पळून नाही, नाश्त्याचा टाइम झाला असेल ना, मग नाश्ता करायला थोडासा उशीर झाला असेल. बघू शकता आम्ही चाललेलो आहे घरी. घरी गाईज खोटं ना सांगणार तुम्हाला, 3-4 दिवसापासून पाऊसच नाही. नाही तर एवढा पाऊस पडत होता ना, बाहेर निघतही मुश्किल होती. आणि आता नुसतं ऊन पडले, ऊन बेकार ऊन,
लय बेकार.
एवढा ऊन आहे ना, चालायला वैताग येतोय रस्त्यावर. असं वाटतं गाडी असती तर बरं झालं असतं, लगेच आलो असतो, लगेच गेलो असतो. बरोबर ना?
अरे मारू नको ना.
काही जस्ट जेवण बिवण केला मी, जस्ट जेवलो, थोडा आराम करत होतो आणि योगानु बघा इथं आतमध्ये काय काय करत होता आतमध्ये? काय लागला? हा कुठून पडला?
पडलो ना,
जाम लागला? हा
लागलं इकडे लय जोरात.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
अरे खोटं बोलतोय का मस्ती करतोय ते सांग पहिले.
मध्ये जाऊन पाय तिकडे.
मी कशाला मध्ये जाऊन बघू? काय करते इथे?
काही नाही, काही नाही, बसलं होते.
जेवलीस? काय खाल्ला?
मी का खिचडी.
खिचडी कुठं कुठं खाल्ली?
घरी.
घरी? घरी ते खिचडी थोडी केली, वांग्याची भाजी केली आणि तू खिचडी खायला गेली ती?
खिचडी केलती ना रात्री, खिचडी केलती
हा हा अरे तिकडं मामाकडे गेलती की तू खोटारडे, आणि सांगतं खिचडी खाल्ली.
मी मामाकडे जाऊ गेले, मी सवासणी गेलते.
मग कुठे? हा का? हेच करतं का तू? हा अभ्यास नाही का तुला?
जस खाल्लं.
अभ्यास नाही का? अभ्यास काय केला अभ्यास?
अभ्यास केला. अभ्यास का मी धडा लिहिला.
हा धडा लिहिला? धडा लिहिला?
हा,
काहीच बघू शकता इथं लोक धडे वाचतात, हिने धडा लिहिलाय. कसा लिहिला धडा दाखव मला.
माझे पुस्तक वरती आता
वरती? आता विचार बोलते माझे पुस्तक वरती. आता वरती कुठे आहे तुझे पुस्तक?
ढगात.
ढगात? अरे ढगात कसे जातील एवढ्याला वरती? हा
मी अशी वरती अशी खालून फेकलं ना वरती मी ना.
हा का? गाईत काय अभ्यास बिभ्यास करत नाही, नुसता अख्खा दिवस उनगाड्या, नुसतं इकडं फिर तिकडं फिर, मामाकडं जा इकडं जा इकडे ये तिकडं जा, नुसतं फिरायचं काम करते. बरोबर करणारच ना मज्जा. आता कसं आता सुट्ट्या लागल्यात उन्हाळ्याच्या, मग आता 15 तारखेपासून शाळा सुरू होणार आहे, मग शाळेत जाशील ना?
जाईन ना.
जाशील ना? आता कितवीला गेलीस तू?
तिसरीला.
तिसरीला गेली. बाबा चालतंय मग. गाईज खूप वेळ जरा बाहेर बसलेलो गणूसोबत, आता घरात जातो, आता TV बघायची मला. काय खाते?
जाम.
जाम. ही बघा पेरू खातं नुसतं पेरू. आजारी पडशील ना, पोटात दुखल, कच्चा आहे ना तो.
नाही.
मग कुठे भेटला?
पिक्केल आहे.
मला ना आणला?
वरती तो.
वरती कुठं?
झाडावर आहे.
मग तुझ्या आटी तुम्ही झाडावरून तोडला आणि माझ्या आटी ना तोडणार भावासाठी.
तोडते तोडते 2 मिनिटं थांब.
कधी मग? हा.
2 मिनिटं थांब, एक खाऊन घेते.
नको ग बाबा, मला नको, पोट बीट दुखल इथं. मग रिमोट दे ना, CID लावायची.
हा.
नक्की बघू ना मी आता. काही मी TV बघतो आता.
नका नका नका.
काय
नको बघू, नको बघू.
नाही, आता मी CID बघणार.
नाही.
का नाही? मला बघायचे.
नाही, CID नाही लागेल.
हे काय लागली आहे ना.
हा गाडी.
बघू शकता गोमाता. चल ये, मारत्या काय जी. बघा आता थोड्या वेळात बघा कशी पुढे येईल आणि डायरेक्ट शिंग्या करीला का. ये चल ये ये, मारत्या. ये ये, चल चल चल, ये ये, चल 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 चल. ये बघा बघा कशी मारत गाय गाय. हे बघा, हे बघा, बघा, <laughs> बघू शकता. ते बघ, त्या बघ, बाबा पिसलत. हा, मला मारशील, मला मारशील. त्या बघ बाबा, सेम बैलासारखी ऍक्शन करत. मला मारशील. पंढरपुरात काही वाजत गाजत, सोन्याचं भाषण ग लगीन देवाचं लागत, सोन्याचं भाषण ग लगीन देवाचं लागत या पंढरपुरात.
व्हिडिओ तर टाकेल युट्यूब.
हा, मग काय करशील मग तुम्हाला?
मग काही नाही.
हम्म काय करशील?
मग काही आमचे पैसे.
पैसे बघू. एस, झाडाची पानं तोडून आणून बोलते पैसे. आता तू यूट्यूबला व्हायरल होशील.
सीताफळाचे आहे.
हा, आता यूट्यूबला व्हायरल होशील तू.
हमारे को देखना तो रे बाबा, हमारे को देखने दो ना.
क्या देखणे काय?
अरे नहीं ना रे, अरे अरे नहीं ना,
हट रे, नाही रे, दाखवायचं नसतं ते, दाखवायचं नसतं ते.
अरे दाखव द्या, अरे दाखव द्या, अरे दाखव द्या, अरे दाखव द्या.
नाही बाबा, नाही, मी नाही दाखवणार. नाही, मी दाखवणारच नाही.
तेव्हा काय व्हिडिओ बनवल द्या,
मी एवढं बनवतो आता, तुम्ही डायरेक्ट व्हायरल.
व्हिडिओ पाहू दे, पाहू दे.
नाही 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 नाही, पाहूच नाही देणार मी. नाही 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 नाही. बाबा माझ्या मागे लागले ते. नाही नाही, बघू देणार मी, बघूच नाही देणार. हा, अरे सोडा रे बाबा मला, मी देणारच नाही.
आम्ही नाही सोडणार. तो दिला नाही ना तर आम्ही नाही सोडणार.
नाही, मी देणारच नाही मी.
हे बघा आमचं महादेव.
काहीच बसलो होतो इथं खुर्चीवरती थोड्या वेळ आणि इथं ना आजीने बघा काय केलंय. एवढा धूर, एवढा धूर.
ते बोलतात ना, ते जुन्या काळातले आजी लोक असतात, त्यांना शांत बसवणारच नाही. काय ना काय सुटरुबू सुटरुबू काम सुचल ते करत बसणार. आता एवढा दूर केलं ना, बाबा बाबा बाबा, अक्षरशः डोळ्यातनं पाणी यायला लागलं. काही करा नाही बाबा. काय करते? हा, कशाला? हा, अशीच का? हम्म? अशीच का?
नाही ना, मी याला हात लावला होता.
हा? अशीच का?
नाही ना, नाही ना, नाही ना, Please please please.
अशीच का? अशी का? अशी का? अशी का? अशी का? इकडे बघ. आता एकदा बोलून दाखव ना मला.
काय?
हॅलो, थांब ना.
नाकाला हात नका लावू ना.
हॅलो बोल.
हॅलो. आई आई आई.
साबणीनं हात घातलं, साबणीनं हात घातलं, सर्दी होल ना. जा कर. उठ, उठ. चल. पाण्यात डुबू का तुला? डुबू पाण्यात? डुबू का पाण्यात? करशील का मस्ती?
नाही.
हा, आणि केली तर?
नाही करत.
केली तर?
नाही करत.
आता पाण्यात डुबीला का मग? पाण्यात डुबील तुला मग.
आज दगड काढतोय ना.
हाय गाईज, हा व्लॉग माझा इथंच एंड करतो आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि कोणी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे omya_vlogs_9291. चला बाय गाईज, हा व्लॉग माझा इथंच एंड करतो.